आमचे पण घ्या म्हणा फोटो गिटो आले पाहिजे. सेल्फी घेऊ आपण. हा नाही, हे आहेत ना.
हा, माझं नाव सुनंदा कर्डेल. मी अभियानामध्ये दोन हजार तेरा पासून कार्यरत आहे. उमेद अभियानाची एकच मागणी आहे की ज्या महिला कर्मचारी काम करत आहेत आणि ज्या माझ्या कॅडर काम करत आहेत प्रत्येक गाव स्तरावर, त्यांना आपल्याला क-, कायम करायचं आहे. आमचा एक विभाग जो आहे उमेद अभियान हा स्वतंत्र करायचा आहे. आम्ही आझाद मैदानावरती जेव्हा, अ, त्या ठिकाणी आम्ही उपोषण बसलो होतो तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, फक्त आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही कायम करूया, परंतु अजून कुठल्याही प्रकारचं लेखी आश्वासन भेटलेलं नाही. जोपर्यंत लेखी आश्वासन भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चळवळीच्या रूपामध्ये सुरू, सुरू राहणार आहे. आणि आज फक्त आम्ही तुम्हाला दाखवलंय की आमची ताकद. यानंतर आम्ही सोमवारपर्यंत जर आमचं कुठल्याही प्रकारचं लेखी आश्वासन आलेलं नाही तर सोमवारला आम्ही सर्वजण उपोषणाला या ठिकाणी आम्ही बसणार आहोत.
नमस्कार, माझे नाव मालू गुणवंतराव देशमुख. मी बुलढाणा जिल्हा उमेद महिला कार्यकारिणीची जिल्हाध्यक्ष म्हणून आहे. आमच्या मागण्या फक्त एकच मागणी आमची, आमचा जो विभाग आहे हा स्वतंत्र झाला पाहिजे आणि त्याला स्वतंत्र आस्थापनेला मान्यता भेटली पाहिजे, हा कायम झाला पाहिजे. आणि आमचे जे आमच्यासोबत काम करणारे मार्गदर्शक कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना सुद्धा शासन सेवेत समावेशन त्यांचं झालं पाहिजे. ह्या आम्ही शासना शासन दरबारी आमच्या मागण्या सतत मांडणे चालू आहे. आम्ही आझाद मैदानात सुद्धा आमचं आंदोलन केलं होतं, तिथे पण आम्हाला फक्त आश्वासनाशिवाय दुसरं काहीच भेटलं नाही. जोपर्यंत आता आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन असंच चालू ठेवणार आहोत. वेगवेगळ्या पद्धतीने आमचं आंदोलन आम्ही करणार आहोत. आज आमचं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे.
अ, नमस्कार, माझं नाव विक्रांत जाधव, जिल्हा अभियान व्यवस्थापक बुलढाणा. गेल्या दोन हजार तेरापासून उमेद अभियान बुलढाणा जिल्ह्यामध्ये काम करतोय. गरिबी निर्मूलनासाठी आम्ही काम करतोय. आमच्या सी आर पी ताई असतील, आमचे कर्मचारी ऊन, पारा, वारा, पाऊस कुठल्याही याची तमा न बाळगता आम्ही गरिबी निर्मूलनाचं काम करतोय. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अडी अडीच लाख कुटुंबाचं समायोजन केलेलं आहे आणि आता आमच्या शाश्वत उपजीविकेची वेळ आलेली आहे. तर आमची शासनाला विनंती राहील की तीन तारखेच्या अगोदर आम्हाला आमचा विभाग स्वतंत्र करून द्यावा व आमचं समायोजन आपल्या अ, ग्रामविकास विभागामध्ये करण्यात यावं.